शेजारची लाडाची बाई.
कोणती?
कोणती हो?
आधी काळी कुत्री,
काळी कुत्री ग,
आली
काळी कुत्री ग.
काळी कुत्री आली आणि घरामध्ये गेली.
हा स्वयंपाक खोलीमध्ये गेली नाही,
तिला परत पाहिलं, काळ्या कुत्री स्वयंपाक करू लागली.
मोठी परत पाहिली. कसा गातडी वाकून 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 वाकून,
जिलेबी वाकून वाकून
जिलेबी गालडी वाकून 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 वाकून, बारीक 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 हो. जोडीदार मैदा संपला ना बाबा.
ए फडक्यातलं म्हणे बाबा.
आली काळी कुत्री परत पाहून जिलेबी घातली वाकून.
ओ वाकून हो
जिलेबीची परत पाहिली जाऊन माझ्या भावजायना बाई
भाऊजायानं पाहिली हो.
त्यानं परगी झापला साड्यांचा पदर काढला.
वा वा बागी
जिलेबी घेतली झाकून झाकून
वाकून वाकून वाकून, जिलेबी घेतली वाकून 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 वाकून.
जिलेबी घेतली झाकून
हा
हो घराच्या
आणि घराच्या बाहेर मंडपामध्ये येऊ लागल्या.
आल्या आल्या.
बाय बाय बाय
बागे
हो माश्या तिकडे मुसका लहान लहान पोरं आमच्याकडे त्या मधाच्या माश्या जर झोपल्या ना काही उपयोग व्हायचा नाही. लांब जाऊ द्या तिकडे.
बाय बाय बाय.
काय बाया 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 बाया,
भना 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 करतो.
तुम्ही ड्युटीला बोलावलं का असं बाना बाना कराय बोलावलं मला?
बाय मंडपामध्ये उभ्या लागल्या.
हा हा
आजूबाई पाहुणे दिसती नाही, वाघे मंडळी सुद्धा दिसती नाही,
अजिबात नाही ना. फेड ना लय लांबून यायचंय वाघ्यांना,
मंडळ्या घरी आहे.
आमची भाऊस दिसती नाही.
असं नाही येतील आता बरोबर.
आता भाऊजा विचार करते मंडपामध्ये बेरावलं सुमार मंडपामध्ये.
हा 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 हो
म्हणजे भाऊजाईला काय केलं, हळूहळू परत म्हणून पदर करू लागल्या.
काय केलं? केला वाई पदर.
तिघीला काय सांगू तुम्हाला, तिघीला संगत परत मध्ये बोट घातले.
हा काय झालं आता? घातले.
पुन्हा बापल्या
हा पाट्याचा तुले चाटून चाटून चाटून, जिलेबी पाट्याचा तुले चाटून चाटून चाटून. वहिनी साहेब
बया
पाहू काय खात्या, दाखवा बरं आम्हाला.
ए जिलेबी आली आमच्या नंदाला. जीवाई बा जीवा जिलेबी
ये भया.
आचाराला का रंगणी दिसला का नु?
नाही तो बाद भर खाला पण लय चवदार आहे पण.
अहो पार काळी जरत आहे ना. ऐकले का वहिनी साहेब, ही बाजारातली जिलेबी नाही ना, काळी कुत्री आली म्हणलं स्वयंपाक खोलीमध्ये गेली आणि शी करून पळाली ना.
हो मग हा गेली तिला परत तुम्ही आमदारामध्ये फेकू ना.
वहिनी साहेबांनी.
नळ चालू केला, टाकीमध्ये जायला, टाकीचं पाणी घेतलं हाताला, पाणी तोंडा शिपायला तिघीला तोंडामध्ये बोलत्या घासली जिलेबी काढली.
हा हा वा वा हा असं काळी वखुल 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 वखुल
जिलेबी काढली वकुल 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 वकुल. तेव्हा द्याला तेव्हा द्याला तेव्हा द्याला तेव्हा द्याला
देवाच्या.
लग्नाला बामणाच्या लग्नाला अरे हे देवाच्या लग्नाला. हा बाप्पा.